Pune Prime News मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. तर आज महिला काय नाही आहेत, तर महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे. म्हणजे देश चालवणारी सुद्धा महिला आहे, घर चालवणारी सुद्धा महिला आहे आणि स्वतःचं संरक्षण करणारी सुद्धा महिला आहे. तर नुकत्याच छत्रपती संभाजीनगर येथे अस्मिता खेलो इंडिया राष्ट्रीय स्पर्धा झाल्या. त्या किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये छप्पन्न किलो वजनी गटात गोल्ड मेडल मिळवणारी सिद्धी भुजबळ आज आपल्या सोबत आहे आणि आज आपण तिच्यासोबत गप्पा मारणार आहोत, तिच्याकडून जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुझं आणि मनापासून अभिनंदन पुणे प्राईम न्यूज तर्फे. तर काय आता गोल्ड मेडल तरी तू मिळवलेलं आहेस या छप्पन्न किलो वजनी गटात, तर तुझी प्रतिक्रिया काय आहे?
Thank you. सगळ्यात पहिलं तुम्ही मला इथं इन्व्हाइट केल्याबद्दल. मला गोल्ड मेडल मिळून इतका आनंद झालाय. खेलो इंडिया ह्या मेगा इव्हेंटमध्ये मला गोल्ड मिळ मेडल मिळवणं हे माझं स्वप्न होतं आणि हे मेडल मी माझ्या मम्मी पप्पांना डेडिकेट करते, because त्यांनी मला इथपर्यंत आणायला इतके कष्ट केले ते आणि त्यांनी इतकं लोकांचे टॉन्ट्स ऐकून मला इथपर्यंत आणले, त्यासाठी मी त्यांच्या ऋणी आहे मी त्यांच्या.
नक्कीच. आणि अजून एक गोष्ट होती की किक बॉक्सिंग, किक आणि बॉक्सिंग हे तरी आपल्याला माहिती आहे, पण किक बॉक्सिंग मध्ये सुद्धा बरेच प्रकार आहेत असे आम्ही ऐकलेले आहेत. तर नेमके प्रकार काय आहेत, कारण आमच्या प्रेक्षकांना सुद्धा जाणून घ्यायचे आहेत.
मी खेळाडूसोबत पंच पण आहे, त्यामुळे मी हे एकदम सविस्तर तुम्हाला सांगू शकते की किकबॉक्सिंगमध्ये दोन इव्हेंट्स असतात, लाईक मेन ततामी आणि रिंग.
कारण
ततामी म्हणजे जी मॅटवर खेळतो, जिथे तुम्हाला फक्त सेव्हन्टी पर्सेंट पॉवर यूज करायची असते आणि रिंगमध्ये शंभर टक्के पॉवर यूज करायची असते. असे हे दोन मिळून टोटल सेवन इव्हेंट्स असतात. पहिलं असतं म्युझिकल फॉर्म, लाईक काताच करायचे असतात त्याच्यामध्ये फक्त जे मुलं फाईट्सला घाबरतात त्या लोकांसाठी हा इव्हेंट आहे की काताच करू शकता. आणि दुसरा इव्हेंट पॉईंट फाईट आहे, जिथे तुम्हाला फक्त पॉईंट घेऊन बॅक यायचं असतं, ओनली पॉईंट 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 घ्यायचा असतो. तिसरा लाईट कॉन्टॅक्ट आहे. लाईट कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही फाईट करू शकता, पण तुम्हाला सत्तर टक्के पॉवर यूज करावी लागते. तिसरा लो किक. लो किकमध्ये सगळं सेम असतं, फक्त तुम्हाला थाईजला किक अलाउड असतात आणि बाकी इव्हेंट्समध्ये तुम्हाला बेल्टच्या वरती किक मारायला लागतात, म्हणजे कमरेच्या वरती किक्स मारायला लागतात. आणि नंतर येतं रिंग इव्हेंट. रिंगमध्ये तीन इव्हेंट असतात. तर पहिला फुल कॉन्टॅक्ट, जिथे तुम्हाला शंभर टक्के पॉवर तुम्ही यूज करू शकता आणि फाईट कंटिन्यू करू शकता. दुसरा किक लाईट म्हणून इव्हेंट असतो, जिथे तुम्हाला पॉवर शंभर टक्के यूज करू शकता, पण तुमचे किक्स थाईजला पण अलाउड असतात. आणि तिसरा येतो के वन, जिथे तुम्हाला तुमचे एल्बोज आणि नीजचे कोपरे तुम्ही यूज करू शकता. असे टोटल सात इव्हेंट असतात.
नक्कीच. आणि आम्हाला अजून एक माहिती कळाली की तुम्ही एमपीएससी परीक्षेची सुद्धा तुम्ही तयारी करताय. तर एमपीएससी आणि यामध्ये गोल्ड मेडल मिळवणं, खरं तर गोल्ड मेडल मिळवणं हे सोपं नाही आहे, पण त्याचा समतोल कसा राखता आणि तुमचं रुटीन कसं असतं?
नक्कीच हे माझ्यासाठी खूप अवघड होतं, पण मी मनाशी ठरवलं की नाही, मला करायचंच आहे. तर मी दिवसा असा माझा शेड्यूल ठरलेला आहे की मी सकाळी तीन तास प्रॅक्टिसला देते, मग दिवसभर स्टडीज, परत संध्याकाळी प्रॅक्टिस. आणि या सगळ्यात सगळ्यात इम्पॉर्टंट मला मार्गदर्शन करणारे आमचे निलेश सर, जे महाराष्ट्राचे अध्यक्ष असून त्यांना कसलाही असा नाही का हे नाही आहे की मी अध्यक्ष आहे, ते खूप डाऊन टू अर्थ आहेत. त्यांनी मला ह्या सगळ्यात खूप सपोर्ट केला की तू कर, तू करू शकतेस.
नक्कीच. आत्ताच तू म्हणलीस की सपोर्ट, सपोर्ट हा विषय खरं तर खूप महत्वाचा असतो. म्हणजे विदाऊट सपोर्ट कोणच पुढे जाऊ शकत नाहीये. आणि आता जर आपण बघितलं तर सगळे जे काही खेळाडू आहेत, म्हणजे आपल्या लोणी काळभोर गावातील असतील किंवा कोणत्याही खेडेगावातले जे खेळाडू असतील, तर ते सध्या जास्तीत जास्त अग्रेसर होत आहेत, ते जास्त पुढे जात आहेत. तर तेच आपले मित्रमैत्रिणी आहेत, तर त्यांना तू काय सल्ला देशील?
तर पॅरेंट्सनी जितका सपोर्ट करेल तितकं खूप मुलांना पाहिजे नसतं, पण जर पॅरेंट्स आपल्याला सपोर्ट करतात तर मुलांनी पण तेवढंच पॅरेंट्सला खुश केलं पाहिजे की लाईक त्यांनी जे पॅरेंट्स ज्यासाठी सपोर्ट करतात ते ते ध्येय आपण पूर्ण केलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल, कन्सिस्टन्सी ठेवावी लागेल, because consistency is the key to success. जर तुम्ही मेहनत नाही